शिर्डीच्या साईबाबांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात साधेपणाने भिक्षा मागून वैराग्यमय जीवन जगलं. त्याच आध्यात्मिक परंपरेची आठवण ठेवत आजही साई संस्थानातर्फे भिक्षाझोळी सोहळा जिवंत ठेवण्यात आला. विजयादशमी निमित्त पुण्यतिथी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साईंच्या समाधी मंदिरातून झोळी घेऊन भाविक बाहेर पडले आणि हजारो श्रद्धाळूंच्या डोळ्यात न दिसणाऱ्या आनंदाश्रूंनी वातावरण भारलं. महिलांनी निशाणांचं पूजन करून साईंच्या रूपातील झोळीधारक भाविकांचं स्वागत केलं. गहू, तांदूळ, कडधान्य तसेच दक्षिणा अशा स्वरूपात भाविक झोळीत भिक्षा टाकताना दिसले. तर साई संस्थांकडून वीस भिक्षा झोळींचं लकी ड्रॉ पद्धतीनं वाटप करत पारंपरिक वाद्यात हा सोहळा साजरा केला जातो. साईची झोळी परिधान केलेल्या भाविकांना साई स्वरूप मानत भाविक दर्शन घेतात. हा भारावणारा क्षण म्हणजे साई भिक्षा झोळी.
उन्होंने मुझे सब कुछ दिया है और किसी और चीज़ का जरूर मांगने का ज़रूरत नहीं है. साई सबका भला करेगा.
आज बाबा की झोली पहने हैं तो कैसा लग रहा है?
ये ऐसा आ रहा है कि मैं तो बाबा का जब भिक्षाटन किया था, देखा नहीं था, लेकिन अभी वो मैं वो महसूस कर रहा हूँ, वो ये गली गली में कैसे भिक्षाटन किया है करके वो महसूस हमको आ रहा है.
क्या क्या दे रहे हैं लोग, क्या क्या दे रहे हैं भिक्षा में?
लोग वीट दे रहा है और पत्ते दे रहा है और कई लोग दक्षिणा भी दे रहा है.
क्या अनुभूति मिल रही है?
ये, ये वर्ड्स में एक्सप्रेस नहीं कर सकता है, वो फीलिंग बहुत है. अगर एक्सप्रेस करना चाहता है तो आंसू आता है आंसू में. ये वो, वो, वो बहुत इमोशनल हो चुका हूँ अभी.
ओम साईराम. आज दसऱ्यानिमित्त भिक्षाझोळीचा कार्यक्रम हा साजरा झाला. हा बाबांच्या काळापासून होता. बाबा त्यांच्या हयातीमध्ये अशीच भिक्षा मागून त्या त्याचा त्या भिक्षेने त्यांचा उदरनिर्वाह करायचे आणि त्या तीच ही पद्धत आजपर्यंत चालू आहे. आमचं घराणं ही भागोजी शिंदे यांचं त्यांच्या सेवेपैकीच एक आहे आणि ही आजही साईबाबा संस्थान हे अशी गावामध्ये दसऱ्याच्या दिवशी भिक्षाझोळीचा जो कार्यक्रम होता आणि त्या निमित्ताने मग हा जो क- कार्यक्रम करतो त्यानिमित्त बाबा प्रत्यक्ष येऊन आमच्या हातून भिक्षा घेतात असं आम्हाला म्हणजे आमची हे आहे धारणा आणि त्यामुळे ह्या गोष्टीचं खूप समाधान वाटतं आणि ह्या सर्वामुळे ना बाबांच्या प्रती एक आहे ना खूप असा आनंद आणि उत्साह निर्माण होतो की बाबांशी आपली प्रत्यक्षात भेट होते.
आजच्या या भिक्षाझोळीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्याही झोळी घेऊन जे मान्यवर आपल्या दारात येत असतात त्यांना आम्ही सर्वजण हे बाबांच्या स्वरूपातच भिक्षा देत असतो आणि हे खरंच खूप भाग्य भाग्याचा दिवस आहे की बाबांच्या झोळीमध्ये आज भिक्षा देण्याचा योग आम्हा सर्व शिर्डीवासियांना येतो आणि या भिक्षाझोळीमध्ये आज धान्याच्या स्वरूपामध्ये आम्ही ही भिक्षा अर्पण करत असतो.
खरं तर अ, संपूर्ण आपण अ, श- भारतामध्ये जर बघितलं तर विजयादशमीचा उत्सव साजरा केला जातो, परंतु शिर्डीमध्ये पुण्यतिथी उत्सव स- साजरा केला जातो. याचं कारण असं आहे की आजच्या दिवशी साईबाबांनी या ठिकाणी अ, आपली जे आहे ते महानिर्वाण अ, बाबांचं झालं होतं आणि त्यामुळं या ठिकाणी शिर्डीमध्ये आराधना विधी होतो व त्या माध्यमातून पुण्यतिथी उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. अशा प्रकारे बाबांनी हे जे पाठीमागे साईबाबांचं मंदिर आहे, जे गोपालराव बुटींनी प्रभू रामचंद्राचं आणि श्रीकृष्णाच्या मंदिरासाठी बांधलं होतं, त्या ठिकाणी बाबांची समाधी झाली व समाधी होऊन या ठिकाणी साईबाबा जे आहेत ते आज समाधीच्या माध्यमातून सर्व साईभक्तांना दर्शन देतात, सर्वांचे दुःख आहेत ते दूर करतात.
आज बाबा ने ढाई बजे के करीब अपना शरीर छोड़ा था और हम आज नाम सिमरन भी करेंगे बैठ के। और जो लोग इनको देख रहे हैं, आप सबसे विनती है कि आप भी बाबा का डेढ़ से ढाई बजे के बीच में नाम सिमरन करेंगे। अभी ये कल भी प्रोग्राम चलेगा। और आज देखिए कितनी अच्छी बात है कि आज वीरवार भी है, दशहरा भी है और बाबा की पुण्यतिथि भी है। तो हम बाबा के लिए सब कुछ कर सकते हैं। बाबा ने हमें बहुत कुछ दिया है और श्रद्धा सबूरी दो बाबा के जो मंत्र हैं, बाबा करे कि हम उम्र भर इसी मंत्र को लेकर चलते रहें। जय सेना।
साईंच्या साध्या निरपेक्ष जीवनाचा हा सोहळा आजही प्रत्येकाला अंतर्मुख करतो. शिर्डीकरांसोबत दूरदूरवरून आलेले भक्त या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी गर्दी करतात. प्रत्येकाच्या मनात एकच भावना असते, ती म्हणजे साईंचं जीवन साधेपणाचा प्रतीक आहे आणि त्यांच्या झोळीत भिक्षा टाकणं म्हणजे त्यांच्याशी नातं जिवंत ठेवणं. हा सोहळा आजही श्रद्धा, भक्ती आणि वैराग्याचा अद्भुत संगम ठरतोय आणि ठरत राहील यात शंकाच नाही. मनीष दवंगे पाटील, S P चोवीस तास, Shirdi.